नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेव्हा माझा भक्त माझ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा मी त्याच्यासाठी निर्जीवातही प्राण फुंकू शकतो. या वचनावर आधारित असलेली स्वामी समर्थांची एक चमत्कारिक कथा आज आपण बघणार आहोत. वाळलेल्या लाकडाला आलेली पालवी. हा चमत्कार आहे स्वामींच्या सामर्थ्याचा. अक्कलकोटमध्ये एक अहंकारी पंडित होता. त्याला स्वामींचे चमत्कार खोटे वाटत होते. स्वामींची परीक्षा घेण्यासाठी त्याने जंगलातून सुकलेल्या लाकडाचा मोठा तुकडा आणला. त्याने गर्वाने स्वामींना आव्हान दिले, महाराज, या लाकडात प्राण नाही. तुम्ही खरे अवतार असाल तर याला पालवी आणून दाखवा. सभेत उपस्थित लोक हा पंडित वेडा आहे असे बोलू लागले. पण स्वामी शांत होते. त्यांनी फक्त त्या निर्जीव लाकडाकडे पाहिले आणि त्याला स्पर्श केला. पाहता पाहता त्या कोरड्या लाकडाला हिरवीगार कोवळी पालवी फुटली. हे दृश्य पाहून पंडिताचा अहंकार गळून पडला आणि त्याने स्वामींना शरण जाऊन माफी मागितली. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो की स्वामींच्या सामर्थ्यावर कधीही शंका घेऊ नये. त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सुकलेले दिवसही पुन्हा बहरून येतील. अशक्य गोष्टीही स्वामी शक्य करून दाखवतील. श्री स्वामी समर्थ.